दिवाळीची सुरुवात ही अभ्यंग स्नानानंतर दूध आमच्या कोकणात प्रत्येकाच्या घरी. तर याचो काय उपयोग असा ना ह्या मी तुमका सांगते. चला, या काराटा कसा फोडला जाता ह्या मी तुमका दाखवते. तर ह्या जो काराटा असता तो डाव्या पायाच्या अंगठ्यान फोडला जाता आणि आमच्या कोकणात ह्या जेव्हा फुटता तेव्हा गोयना गोयना असं म्हणला जाता. मंडळी, आत्ता सकाळ सकाळी हिंका मी आमचं गाव फिरयलंय, थोडाफार नदीवर घेऊन गेला. सकाळीच उठले तर सर्वप्रथम दिवाळीची सुरुवात ही अभ्यंग स्नानानंतर दूध आणि उटणा लावून. तर मी अभ्यंग स्नान करून घेते, नंतर आपण भेटूया. तर मंडळींनो, आमच्या कोकणातली दिवाळीची सुरुवात अभ्यंग स्नानान होता. तर आईन जा आम्ही अंघोळ करतो त्यासाठी एका भगुना ओतला जाता, ज्यात आम्ही पाणी तापक ठेवतो. तर तेका पूर्णपणे अशी असं ती कारेटा असत. ह्यांचं मी अजूनही पुढे उपयोग सांगान. दिवाळीक हेंका खूप मान असा. तर आईनी सर कारेटा लायला ना, त्यांची माळ कशी केला ना, जास्वंदीचा फुला आणि सर टिका लायलेलो असा, गणाची टिकली एक लायलेली असा आणि पाणी तापत ठेवलेला.
दिवाळेक आमच्या गावठी पद्धती मडक्या रंगयतात, त्याला पाणी तापयतं, सकाळी ती आंघोळी करते.
आणि ह्या उंबऱ्याकडे शेणाचा काहीतरी करतात ना, काय ता?
पुदूक.
ते का काय म्हणतात?
त्याका शेण गुळे करून कारीट भितूर ठेवून त्याका <clears throat> कारीट घालून त्याची पूजा करतात.
करतात ना. दिवाळी संपासाठी ठेव काय ना तसा?
3 दिवसा ठेव काय.
हां हां. आजच्या दिवशी या कडू कारेट्यांचो भरपूर असो मान असता आमच्या कोकणात प्रत्येकाच्या घरी. तर याचो काय उपयोग असा ना ह्या मी तुमका सांगते. चला मग बघून घेऊया. तर मंडळी, माझ्या हातात ही कारेटा असत. मगाशी सांगितल्याप्रमाणे दिवाळीत प्रत्येकाच्या घरात या कारेट्यांका खूप मान असा. तर याची चव एकदम कडू असता. तर सर्वप्रथम माझ्याकडसून तुमका सगळ्यांका दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. ही दिवाळी तुमच्या आयुष्यात भरपूर असो आनंद, सुख, शांती आणि तुमचं आरोग्य एकदम छान असो ही मी ईश्वरचरणी प्रार्थना करते. तर चला, या काराटा कसा फोडला जाता ह्या मी तुमका दाखवते. तर ह्या जो काराटा असता तो डाव्या पायाच्या अंगठ्यान फोडला जाता आणि आमच्या कोकणात ह्या जेव्हा फुटता तेव्हा गोयना गोयना असं म्हणला जाता. चला तुमका दाखवते आता. तर पाटावर ऑलरेडी बायून आणि काकीन ह्या कारेटा फोडलेल्या असतात. तर ही मंडळी पणती जी दिसता ना, तर ही आमच्या परीन केलेली असतात, स्वतः हँडमेड. तर चला मग, कारेटा फुटताला काय असं वाटणार नाही. तर यावर्षीचा काराटा मी दिवाळीचा फोडलाय गोयना गोयना म्हणत. अंगठ्यान फुटना, त्याच्यामुळे टाचन फोडला तरी काय नाही. तर सगळ्यात आधी ह्या आपल्या देवाक आणि कपाळाक लावचं असतं, मस्तकाक जे काराट्याचे बी असतात ते. त्यानंतर त्याची थोडीशी चव घेऊची असता.
एकदम कडू असता. तर सायंटिफिकली ह्याचं मी तुमका कारण सांगतोय. तर आता दिवाळीत थंडी चालू होता, मग ह्या जर कारेटाचा जर आपण थोडासा जरी अंश खालाव ना तरी आपली त्वचा ना एकदम कोमल आणि छान होता. त्याच्यामुळे ह्या कारेटाची चव घेतली जाता. तर आमच्या तर दिवाळीक सुरुवात झालेली असा आणि सुरुवात करूची विसरले. नमस्कार, जय महाराष्ट्र. आजच्या ब्लॉगिंगला सुरुवात झालेली असा. सकाळीच दिवाळीची शुभकामना देत. तर चला मग आता आपण आजचं आमच्या कोकणातलं आमच्या सकाळी फराळ म्हणजेच आम्ही जास्त काय फराळ करनो नाही, फराळ शहरात असतात. तर पोहे पोहे असतात, रताळी असतात, बस इतक्याच असतं. आणि दुकानातनं काहीतरी घेऊन इलेला. तर चला तुमका दाखवते आमच्या कोकणातल्या दिवाळीचो, गावातलं आमच्या फराळ वगैरे काय असतात तो. चला मग बघून घेऊया. तर हेंका ना रताळी असं म्हणतात. दिवाळीत आमच्याकडे रताळी आणि पोहे आजच्या दिवशी केले जातात आणि आपल्या शेजाऱ्या पाजाऱ्यांका वाटले जातात. कोकणात प्रत्येक दिवशी तीच प्रथा असतात, सगळेजण एकामेकाक वाटतात. तर मम्मी ते शिजत ठेवतात, शिजत ठेवचे लागतात ती, थोडासा मीठ घालून आणि चवीक एकदम गोड असतात. हडे चाय ठेवला ना आणि पोहे अजून करूक नाहीत. हॅपी दिवाळी म्हणून मम्मी विश करता पप्पांका. संकासूर लग आत्ता उठलेले असं.
हॅलो.
नको. तर ऐसर काकीन आमचे पोहे घेतलेले आहेत आणि हिसर आता काकी फाळके करता, कारण की मी मगाशी सांगितल्याप्रमाणेच आमच्या कोकणात पद्धत असता, थोडं थोडं प्रसाद कसं सगळ्यांच्या घरात वाटलो जाता, त्याच्यानंतर तीही लोकं वाटतात. तर थोड्याच वेळात बायो आणि मिया घेऊन जातलो आमच्या जुन्या घरात आणि शेजारी पाजारी देऊ. हडे बघ साक्षी.
तुम्हाला सगळ्यांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा.
तर देवपूजा असं करून घेतलेली हा आणि ही आपल्या महाराजांची फ्रेम जी माका काल बक्षीस म्हणून गावलेली हा. रताळी सर शिजलेले काढून घेतले, अशा प्रकारे जातात. काय अशा प्रकारे जातात रताळी.
काय म्हटलं? माका वाटलं मी शिवल्याकडे जातोय वाटतं.
नाही. तर काकान रात्री आकाशकंदील लायला ना योग आणि आणि हे बघा हडसून पण लायला ना. रात्री पेटवल्यानंतर मी तुमका दाखवते. सखी, सखी विश करूक नाही दी. दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. मी पोहे घेऊन वाटूक जातो. तर बायोनी परातीत काकीन पोहे आणि रताळे घालून दिले. तर पहिल्यांदा मी चिकाताईंकडे जातो.
हॅलो, ठीक आहे.
<laughs> आबा खाता तडे भाकरी. तर हिसर ना उंबऱ्यावर मी सांगितल्याप्रमाणे अशा प्रकारे शेण ठेवलं जाता, कारूट ठेवलं जाता आणि फुलं ठेवली जातात. तर आता आबा आमका सांगतलो काय म्हणतात ते का?
हे शेणाचे दिवाळीचे डेरे ठेवतात.
3 दिवस ठेवचे ना?
हो, दिवाळी तक.
तर प्रत्येक जण असे डेरे ठेवले जातात
दारावर.
दारावरती.
दिवाळी.
आता ना मी या चाललंय शिरोड्याक, माझ्या मैत्रिणी येतात लांबसून, तर त्यांच्या फिराक आजचं दिवाळीचं पहिलं दिवस त्यांच्यासोबत. तर जमलाच तर मी तुमका दाखवेन. तर आम्ही शिरोड्याक चाललो. सखी बाय बाय. आता आपण डायरेक्ट बीचला भेटाया. तर आता आम्ही रेडी केलं, गणेश मंदिरात दर्शन घेतलं आणि आता तिसल्याच बीचवर येलो. तर खाडियाचा बीच असा बघू शकताय तुम्ही. तर आमका शिरोड्याक जावचा होता, पण म्हणतात ना काही ना काहीतरी योगायोग जुळता आणि जिसं आपणाक जावचं असता तिसराच जाऊन पोचतो. तर आमचं भाग्य होतं रेडीक जावचं, तर आम्ही रेडी केलो. गणेश मंदिरात आम्ही दर्शन वगैरे घेतलं आणि हिसर जरा समुद्रावर फेरफटको मारलो, शांततेत बसलो आणि आता आम्ही चाललो घराक जाव. सावंतवाडीत जातलो हिसरसून डायरेक्ट. तर ही बघा आमची मित्रमंडळी इलेली आ. मिशेल हाय कर, पुन्नी हडे बघ. नाही छान दिसतेस. नाही अय चल मासे वयात मासे बी काय ना. तर या खूप दिवसांनी माका भेटला, 4-5 महिन्यांनी. तर आता आम्ही सावंतवाडी गेलो, आता आम्ही खाऊ अक्षतामध्ये जातो ना. मग आम्ही आता अक्षतामध्ये येलो चायनीज खाऊ. तर दिवलान आणि पूनमान व्हेज मागवला आणि आम्ही नॉन व्हेज. काय झाला? आणि दिवला रेटंबा चालू केलाय, ढकलून घातले काय. तर आता आम्ही घराकडे गेलो फिरायला वगैरे 8च्या बसने. आता जेवक बसलो. तर पूनम आणि मिशेल जे येतात मी दाखवते तुमका. पूनम शाकाहारी खाता, मच्छी खाणार नाही आणि हडे सगळा चलता.
काय करायला काय माहिती काय उगीच.
तर काकान कुर्ले हाडलेले आणि मम्मीनी मच्छी केलेल्या. खाकी आता का
कुर्ले म्हणतात ना ते ना मासे मच्छी माणसी काय.
मंडळी, आता सकाळ सकाळी हिंका मी आमचं गाव फिरायला आहे, थोडाफार नदीवर घेऊन गेला. आता ती थोड्या वेळानंतर जातली 12च्या बसने. एक दिवस रवली आमच्याकडे. आता त्यांका विचारूया कोकण फिरण कसं वाटलं आता?
मस्त, मला लई आवडले.
होय?
मला पण सेम.
तर आता मिशेल ना आता खूप वेळा इल्लेला असा कोकणात, पण पूनम कसा कोकणात इला तर कसा बीचवर वगैरे फिरान गेलेला हा, त्याच्यामुळे गावाकडे पहिल्यांदा इला. आता हिसरसून ती आरतींकडे जातली आहेत आणि मिशेल काय इला असा, त्याच्यामुळे ते काय जास्त असं ह्या नाही येतच का नाही त्या. आणि ते का कोकण पण मिशेला कोकणी येता, पूनमाक इतकी जमना नाही.
तुझ्याकडे पहिला
मिशेल काहीतरी बोल कोकणी.
नाही गो.
<laughs> तुका कोकण आवडता का नाही?
होय.
<laughs> पूनम तुका आवडता का नाही?
हो, आवडतं.
आवडतं.